शाळेची वेळ बदललीच पाहिजे, बदललीच पाहिजे, बदललीच पाहिजे. शाळेची वेळ बदललीच पाहिजे, बदललीच पाहिजे, बदललीच पाहिजे. शाळेची वेळ बदल
शाळकरी वाहनधारकांना न्याय मिळालाच पाहिजे. साहेब, आज या ठिकाणी आम्ही सर्व शाळकरी मुलं आणि त्याचबरोबर त्यांचा पालक वर्ग आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे सर्व जेवढे आमचे जे आहे वाहनधारक शाळकरी जे मुलांना ने ये जा करतात, त्यांना सोडतात, तर आमचं असं म्हणणं आहे की शासन निर्णयानुसार जोही निर्णय आलेला आहे तो आम्हाला मान्य नाही. तो शाळकरी मुलांवरती, पालकवर्गावरती आणि शाळेचे जे वाहनधारक, शाळकरी जे वाहनधारक आहेत, चालक मालक, त्यांच्यावरती अन्याय करणार आहे. हा जो काळा जी आर शासनाने काढलेला आहे, हा काळा जी आर या ठिकाणी रद्द झाला पाहिजे. आणि पूर्वीची जी वेळ होती जैसे त्या तालुक्यामध्ये आहेत आणि बारा हजार विद्यार्थी असताना या बारा हजार विद्यार्थ्यांच्या संदर्भात आमदार संजय सावकारे असताना देखील या ठिकाणी त्यांनी मौन धारण केलेलं आहे. ते आमच्या बाबतीत या ठिकाणी विद्यार्थ्यांची त्यांना चिंता नाही, काळजी नाही. म्हणून तुम्ही कर्तव्यदक्ष अधिकारी आहात, तुम्ही जोपर्यंत आम्हाला लेखी देणार नाही, लेखी पाहिजे ना, जोपर्यंत तुम्ही आम्हाला लेखी देणार नाही साहेब, तोपर्यंत आम्ही तुमच्या कार्यालयातून जाणार नाही. आम्ही इथे ठिय्या आंदोलन मांडतो. ठीक आहे, बस. नाही नाही साहेब, आम्ही ठिय्या आंदोलन मांडतो. आम्हाला लेखी पाहिजे, आम्हाला लेखी मिळाल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. बारा हजार विद्यार्थ्यांचा हा प्रश्न आहे आणि भुसावळमध्ये जे कोणी त्यांना न्याय देत नाही.
भाऊ, मागे सरका जरा, मध्यभागी या. तुम्ही तुम्ही मध्यभागी या.
हा, त्याच्यामुळे जे आम्हाला जोपर्यंत साहेब तुम्ही लेखी देणार नाही तोपर्यंत
सरका मागे, तुम्ही मध्यभागी या.
माध्यमिक शाळा जी इयत्ता पाचवी ते दहावीचा वर्ग आहे की जे पूर्वी आठ ते दीडच्या दरम्यान भरत होती, त्या शाळेचा टायमिंग तुम्हाला बदल करायचा होता की ज्यामध्ये सरासरी आपण सकाळच्या ज्या शाळा झाल्या नऊच्या त्या दरम्यान काहीतरी आसपास असावा की जेणेकरून सकाळच्या आणि दुपारच्या पोरांना एकत्रित जाता येईल असं पालकांना पण वाटत होतं, वाहनधारकांनाही वाटत होतं.
हं. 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 बरोबर.
त्या धर्तीवर आपल्या निवेदनाचा विचार करून आम्ही तात्काळ सेंट्रल एस शाळेच्या मुख्याध्यापक मॅडमला पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी मला तो होकार पण दिलेला आहे की आम्ही तसं तयारी करू, नियोजन करूया.
हं. हं.
त्या संदर्भात
हे सर्व जे तुम्ही बोलताय ना साहेब, हे सर्व आम्हाला लेखी पाहिजे.
सर लेखीच आहे.
लेखी ना, ठीक आहे ना, मग काय हरकत नाही आमचं. हे आमचं निवेदन द्या पहिले. पहिले निवेदन द्या इकडे बघा.
तिकडे सरका मध्यभागी. सर, तुम्ही जरा मध्यभागी घ्या. सरळ करा जरा.
अजून मागे सचिन भाऊ थोडा आगे बरोबर.
तुमचं पत्र द्या.
हे कोणी तुमचं पत्र घ्या, हे आमचं पत्र घ्या, घ्या
ओके.
ठीक आहे साहेब.